नुकताच वंचित बहुजन आघाडी पक्षाचा निरोप घेत ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केलेल्या वसंत मोरेंच्या बाबत एक खळबळजनक तक्रार समोर आली आहे. या तक्रारीमुळे पुण्यातील मनसे आणि शिवसेना पक्षात सध्या खळबळ उडाली आहे. पुण्यातील मनसेचे पदाधिकारी चांगलेच आक्रमक झालेत आणि वसंत मोरेंच्या विरोधात विनयभंग आणि चारित्र्यहनन अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणीच त्यांनी केली आहे. नेमकं घडलंय काय हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. शिवसेना नेते vasant more यांनी काही महिन्यांपूर्वी मनसेला जय महाराष्ट्र केला आणि लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर त्यांनी वंचित बहुजन आघाडी पक्षात प्रवेश केला. मनसेमध्ये असताना vasant more हे नाराज होते. वेळोवेळी त्यांची नाराजीही उघड झाली होती. पुणे शहरातील मनसेच्या पदाधिकाऱ्यांचे आणि त्यांचे सूर जुळत नसल्याचंही सातत्यानं समोर येत होतं. किंबहुना पक्षाच्या भूमिकेपेक्षा काहीशी वेगळी भूमिका घेतल्याने vasant more यांना आपलं शहराध्यक्ष पदही गमवावं लागलं होतं आणि तेव्हापासूनच vasant more एकीकडे आणि मनसेचे सर्व पदाधिकारी एकीकडे असंच चित्र गेले कित्येक दिवस पाहायला मिळत होतं. अखेर vasant more यांनी मनसेला जय महाराष्ट्र केलाच. vasant more मनसेतनं गेल्यानंतर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी याविषयी प्रतिक्रिया देणं कटाक्षानं टाळलं होतं. मात्र आज पुण्यातील मनसे पदाधिकाऱ्यांकडनं वसंत मोरेंच्या विरोधात एक पत्रकार परिषद घेण्यात आली आहे, ज्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून वसंत मोरेंच्या सांगण्यावरून एका पोस्टवर अश्लील आणि चारित्र्यहनन करणाऱ्या कमेंट करण्यात आल्यात असा आरोप मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. मनसेच्या एका पदाधिकाऱ्याच्या सोशल मीडियावरील पोस्टवर या कमेंट करण्यात आल्यात. ती पोस्ट नेमकी काय आहे आणि त्यावर काय कमेंट्स होत्या आणि एकूणच हे प्रकरण कसं सुरू झालं याविषयी सांगतायत मनसेचे पदाधिकारी सुधीर धावडे.
दिनांक 10 रोजी मला वाटतं रेड अलर्ट आला होता. त्या दिवशी, त्याच्या दुसऱ्या दिवशी एक नॉर्मल पोस्ट, मी सगळीकडेच मीम्स येत होत्या आणि सगळ्या मीम्समध्ये मी एक नॉर्मल पोस्ट केली होती. ती पोस्ट माझ्या फेसबुकवरती बऱ्याच पत्रकार बांधवांनी पाहिली होती, मला आता खाली सांगितलं. अगदी साधी होती. एक नंदी बैल आला होता आमच्या इथे, मी त्याचा एक रेग्युलर फोटो काढला आणि त्या नंदी बैलाचा फोटो काढून त्याच्यावर कॅप्शन अशी दिली होती, हाच तो भोलानाथ, याचं ऐकून पुण्यात रेड अलर्ट जाहीर केलेला. इतकी साधी ती पोस्ट होती, बऱ्याच पत्रकार बंधूंनी ती बघितली होती. या पोस्टमध्ये काही आक्षेपार्ह नव्हतं, काही नव्हतं. म्हणजे त्या पोस्टचा आणि या केसचा तसा काही प्रत्यक्षात संबंध नाही. पण त्यानंतर आणि त्या दिवशी 10 तारखेलाच मी पुण्याच्या थोडं बाहेर होतो, मुळशी भागामध्ये होतो, तिकडे नेटवर्क नव्हतं आणि मी रात्री उशिरा घरी आलो. दुसऱ्या दिवशी नेटवर्कमध्ये नसल्यामुळे मला फोन आले, मिस कॉल पडले माहिती नाही, पण दुसऱ्या दिवशी बऱ्याच मित्रांचे मला फोन यायला लागले.
ते फोन पण मी साधारण 12 नंतर घेतले दुपारी, बरोबर 24 तासानंतर. पोस्ट टाकल्यानंतर मी 25 ते 26 तासानंतर ते फोटो घेतले, फोन घेतले. तेव्हा माझ्या एका मित्राने मला सांगितलं की भाऊ फेसबुक पाहिलं का? म्हटलं नाही पाहिलं. त्याच्यावरती वसंत मोरेंच्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला प्रचंड भयानक शिवीगाळ केलेली आहे आणि ती अतिशय डेंजर आहे भाऊ, ती पटकन पोस्ट डिलीट करा. असे फोन आल्यावरती मी पटकन ती फेसबुक उघडलं आणि ती पोस्ट बघायला लागलो. मला पहिली गोष्ट कुठल्या पोस्टवरती कमेंट आहेत तेच कळत नव्हतं. नोटिफिकेशन पाहिलं, क्लिक केलं, बघितलं तर ह्या पोस्टवरती त्यांचा भाचा प्रतीक कोडितकर आणि त्यांचे अजून 2-3 सहकारी आहेत, ते असे 12-15 जण, 2-3 जणांचं काम नाहीये, काही फेक अकाउंट्स आहेत त्यांचे. त्या फेक अकाउंट्सवरनं त्यांनी ज्या पद्धतीने कमेंट्स केल्यात त्या अमानवीय आहेत.
दरम्यान या संपूर्ण प्रकरणात आता वसंत मोरे यांच्यावरच गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी पुणे शहर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
महिला आयोगाला सुद्धा या ठिकाणी तक्रार दिलेली आहे, त्याचबरोबर पोलीस कमिशनरांना सुद्धा तक्रार दिलेली आहे. त्यांच्यावर इतर बाकीच्यांवर एक गुन्हा दाखल झालाय. काल रात्री प्रतीक कोडितकर आणि इतर सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल झालाय. पण आमची मागणी एक आहे की हे सर्व घडवणारा किंवा ह्यांचा ज्या पद्धतीने सांगून हे सर्व करत असणारा vasant more यांच्यावर सुद्धा हा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची सर्वात पहिली मागणी आहे.
या संपूर्ण प्रकरणामुळे नुकतंच ठाकरेंच्या शिवसेनेत गेलेल्या वसंत मोरेंच्या अडचणी वाढणार का हे आता पाहावं लागणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत काय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.